चाललेलं नाही आहे आणि तिन्हीतून एक सुद्धा करंट आलेलं नाही. तर आता आपल्याला त्याच्यामुळे बोर चालू झालेला नाही आणि आता आपल्याला तर मित्रांनो आता आपले बैल गेले ना पहा, दावण किती कमी वाटू राहिली, कारण की बैल असल्यावर भारी वाटत होतं. आणि एकदम मस्त पाणी मारत चालू आहे. तर आता आपल्याला एकटंच आता म्हणजे आपण एकटंच. पुन्हा एकदा आपल्या आवी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आपण जो काल बोरवेलमध्ये मोटर टाकलेली होती आणि आपण ते वायर पसरलं होतं ना, तर अजिबात करंट आलेलं नाही आहे, कारण तीन वाजापासून रात्रीच्या <clears throat> जागी आहे आणि आता कटळून कटळून आम्ही घरी चाललेलो आहे. आणि वायर म्हणजे वायर भरपूर दिवसाचं असल्यामुळे ते म्हणजे त्याला कट भरपूर आहे, त्याच्यामुळे त्यांनी चाललेलं नाही आहे आणि तिन्हीतून एक सुद्धा करंट आलेलं नाही. तर आता आपल्याला त्याच्यामुळे बोर चालू झालेला नाही आणि आता आपल्याला नवच वायर टाकावं लागेल त्याला. त्याच्यामुळं आज नवं वायर आणू आणि टेस्टिंग करू, कारण की रात्री तीन वाजल्यापासून आम्ही जाय आकडे टाकायला जाय बरोबर पाहायला आलं का नाही करंट, करंट तर काय आलेलं नाही आहे. आणि आता आपल्याला दुसरंच वायर टाकावं लागणार आहे. आणि आता थंडी बी भरपूर आहे आज, कारण सकाळपासून म्हणजे सकाळ म्हणजे रात्रीच्या तीन वाजेपासून तर आता वाजलेला आहे सात, तर म्हणजे आम्ही दोन चार तास झटलो तरी बी चालू नाही झाली. आणि आता चाललेलो आहे कटळून कटळून घरी. तर आज पाहूया आज वायर आणून आणि टेस्टिंग करून होतं का नाही. आणि आता परत आज रात्री बारा वाजताच लाईट आहे, त्याच्यामुळं आज आज बी रात्री उठावं लागन आणि पाहावं लागन चालू होती की नाही. म्हणजे काल आपण इतका अपदून तरी बी चालू झालेलं नाही आहे. तर आता चाललेलो आहे घरी आणि थंडी बी भरपूर वाजलेली आहे. आता जाऊन मस्त बाकी एकदा शेक करावा लागतो आणि त्याच्यानंतर मग आंघोळ बिंघोळ करावं लागत. आणि आपल्याला आता पाणी बी मारायला जायचं आहे परत आपलं प्लास्टरला. तर आता चाललो आहे घरी आणि सूर्य बी आता उगवला आहे. तर आता <clears throat> चला, तर आता घरी आलेलो आहे. दीदी थंडी कस काय? भारी.
लय थंडी वाजत ना, कुठे आहेत का? आण राहिले ना.
तर आता मम्मीची चालू आहे देवपूजा. झाली का?
आता हे काय करते ना,
सकाळी सकाळी.
हरे राम हरे राम.
हरिराम हरिराम.
आणि इकडं वहिनीचं धुणं धुवायचं चालू आहे. तर मित्रांनो आता आपले बैल गेले ना, पहा दावण किती कमी वाटू राहिली, कारण की बैल असल्यावर भारी वाटत होतं. तर पहा हे तीनच मोठे राहिले, दोन गाया आणि एक हे गोरा आहे आणि हे दोन लहान आले वासरं आहे. चला तर मित्रांनो आता आंघोळ बिंघोळ झालेली आहे आणि आता आता आपण जाऊया पाणी मारायला. चला आता आपलं पाणी मारत चालू आहे. हे कालच प्लॅस्टर करेल इकडून. आणि आपलं शेततळ भरेल इकडं पाण्याचं. चला तर मित्रांनो आपल्याला आता खतड मारायचं आहे या आपल्या कांद्याला. इकडं आपले कांदे लावले ना, ते इकडं खत मारायचं आहे. आणि आपल्याला ही गोणी अठराशे चाळीस आहे. तर आता हा दुसरा डोस चालू आहे आपल्या कांद्याला. तर चला आता आपण मारूया. तर आता पहिली गोणी फोडलेली आहे, आता आपण खत घेऊ आणि मारू. तर ही आपण बकेट आणलेली आहे घरून. चला आजा पीछे पीछे आजा कांदे. तर चला आता आपल्याला हे आता याला चार वाजता लाईट येणार आहे, तर त्याच्यामुळे आपण आता खतर मा खतड मारून घेऊया. तर चला आता.
तर आता आपल्याला एकटंच आता म्हणजे आपण एकटंच मारणार आहे एवढे हे सगळे कांदे मारण्याचे आपल्याला इकडं. आणि आता दुपारचे दोन वाजलेले आहे आणि आता एवढं मारून घेऊया. त्याच्यानंतर चार वाजता लाईट येईन तर मग मोटर चालू होईल आपली. चला तर मित्रांनो, चार वाजलेले आहे आणि आपण आता स्प्रिंकलर बी चालू केलेला आहे. तर आपलं खत बी आता सगळं मारत झालेलं होतं, त्याच्यामुळे आपण आता स्प्रिंकलर चालू केलेला आहे. आता चार वाजलेले आहे. चला तर मित्रांनो, आता आपण स्प्रिंकलर बंद करून आलेलो आहे आणि आता आपल्याला पाणी मारायला जायचं आहे आणि आपल्या बोरसाठी वायर बी आणलेलं आहे दुसरं, तर आपल्याला ते वायर बी टाकायचं आहे. तर आता इकडं पाहू शकतात आपल्या गाया बी यायला आहे.
घालते नंतर ते त्यांना.
आणि इकडं शंभू कुठं चालला रे, कुठं चालला? टाळ्या वाजे तो.
तिथं बाई डोळे झालं.
तर आता आपला चहा आलेला आहे, घे इकडे.
चला.
तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो.